नमस्कार मित्रांनो, आज आपण खडकी पिंपळगाव येथे आलेलो आहोत आणि खडकी पिंपळगाव येथे सर्वात पुरातन, सर्वात जुनी विहीर आपल्याला दिसत आहे. आणि ही जी विहीर आहे ही सर्वात जुनी विहीर आहे. अनेक रस्त्यावर जाणारे भाविक असतील, प्रवासी असतील, र- वाटसरू असतील, रस्त्यावरील अनेक प्रवासी इथे यायचे ह्या विहिरीमध्ये आणि पाणी प्यायचे. ह्या विहिरीचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या विहिरीला पायऱ्या आहे, परंतु काळाच्या ओघात ह्या पायऱ्या तुटलेल्या आपल्याला दिसून येत आहे. आणि तुम्ही सर्व बघा, पाणी पण एकदम तुम्हाला दिसन, या पायऱ्या पण आहे. म्हणजे इथं अनेक वाटसरू असतील, जे काही रस्त्याला जा रस्त्यावरून जाणारे प्रवासी पण असतील, हे इथं पाणी पित असतील, थांबत असतील. त्या विहिरीची खरंच सुधारणा होण्याची गरज आहे असं पण मला वाटतं. जुन्या कालखंडातील अ, रचलेले हे दगड तुम्हाला दिसून येत असतील. हे सगळे जुन्या कालखंडातले दगड आहेत आणि एकदम आकर्षक अशी विहीर, बारव, पूर्वी बारव म्हणत असत त्या विहिरीला. आणि खूप जर खोल जायचं ठरलं तर अशा रीतीनं पायऱ्या पण आपणाला दिसतात आणि तुम्हाला ही बारव आपणाला दिसत आहे. बारव मध्ये तुम्ही जर पाहिलं तर बिसलरीच्या बाटल्या वगैरे खूप टाकलेल्या दिसून येतात. बारव अशुद्ध आहे, कारण बारवतून पाणी काढण्याचं कुठल्याही प्रकारचं पाईपलाईन दिसून येत नाही. त्यामुळे आ- आज ही जी बारव आपणाला दिसून येत आहे, तर अशा रीतीने ही बारव आपण ही पाहिलेली आहे. त्याच्यानंतर आपण आता बारवच्या वर येत आहोत आणि वर येता येता आपल्याला बारवमधून जे काही पाणी असेल ते पाणी हे खास दगडाचं बनवलेलं आहे. काही शेतकरी असतील, काही वाटसरू असतील, त्यांच्या जनावरांसाठी, त्यांच्यासाठी ह्या ठिकाणी पाणी वतीत असतील असा अंदाज मला वाटतो. आणि ते पाणी साठवणुकीचं पण एक प्रकारे, जसं आपल्या घरामध्ये मडकं असतं, पातेलं असतं, हंडा असतो, तशा प्रमा प्रकारे प्रवाशांसाठी हे बनवलेलं दिसून येत आहे. त्याच्यानंतर हे छोटे छोटे दगड इथं दिसतात, हे काय सांगता येत नाही निश्चित. आणि हे पण याची पण रचना, ह्या दगडाची पण रचना यासाठीच झालेली असन की अं, प्रवाशांना, वाटसरूंना आणि जनावरांना पाण्यासाठी. अशा रीतीनं ही पुरातन बारव आपण पाहत आहात. पुरातन बारव आहे आणि ही बारव खूप जुनी आहे, तिची पडझड झालेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटलाय, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. मी निवृत्ती मंडलिक, धन्यवाद.